मंडळी, सध्या बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या प्रकरण संपूर्ण राज्यात चर्चेत आहे. या गोष्टीला जवळपास महिना होत आला तरी अजूनही या हत्याकांडातील तीन आरोपी फरारच आहेत. सध्या बीडच्या कायदा व सुव्यवस्थेवर सर्वसामान्य नागरिक आणि राजकीय नेते टीकेची झोड उठवताना दिसत आहेत. सध्या बीडचा बिहार झालेला आहे की काय अशी कडवट टीका करताना देखील विरोधक दिसत आहेत. दरम्यान लोकांची सेवा करणाऱ्या सरपंचासोबत परत असं काही करण्याची राज्यात कोणाची हिंमत होणार नाही अशा पद्धतीचे कडक शासन आरोपींना करावे अशी मागणी अखिल भारतीय सरपंच परिषदेने करून दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी त्या नऊ जानेवारीला सबंध महाराष्ट्रातील सगळ्या ग्रामपंचायतीचं कामकाज बंद राहील असा निर्णय घेतलेला आहे. पण असं असताना देखील काल मात्र पुन्हा एकदा बीडच्याच केज तालुक्यातील एका माजी सरपंचाचं अपहरण करून त्याच्याकडील दोन लाख साठ हजार रुपये कॅश आणि एक्कावन्न हजार रुपये ऑनलाईन लुटल्याचा प्रकार समोर आलेला आहे. म्हणजे त्या सरपंचाचा एक हात व एक पाय एकमेकांना बांधून पायात लोखंडी पट्टी ठोकून त्याला कुलूप लावून नंतर त्याला लुटल्याचा धक्कादायक प्रकार काल उघडकीस आलाय. म्हणजे आधीच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामुळे बीडमधील वातावरण तापलेलं असताना काल अजून एका माजी सरपंचाचं अपहरण करून त्याला अशा पद्धतीने लुटल्याची घटना समोर आल्यामुळे बीडमध्ये सध्या एकच खळबळ उडालेली दिसून येते. पण म्हणजे ही घटना नेमकी काय आणि त्या सरपंचाला कशा पद्धतीने लुटण्यात आलं, शिवाय सध्या या सगळ्या घटनेवर पोलिसांची काय कारवाई चालू आहे, सगळंच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे बीडमधल्या केज तालुक्यातील अजून एका माजी सरपंचाचं अपहरण करून त्याला लुटल्याच्या धक्कादायक घटनेबद्दल अधिक माहिती अशी की ज्ञानेश्वर इंगळे असं अपहरण करून लुटल्या गेलेल्या त्या माजी सरपंचाचं नाव असून ते केज तालुक्यातील कळम अंबा येथील माजी सरपंच आहेत. दरम्यान त्या धक्कादायक घटनेबद्दल अंगावर काटा आणणारा थरार माध्यमांना सांगताना इंगळे म्हणाले की गेल्या दोन तीन दिवसांपासून दत्ता तांदळे हा कारेगाव येथील माजी सरपंच आपल्याला पंकजाताईंना भेटून वीस लाखांचा निधी आणायचा आहे असं सांगून त्यासाठी मुंबईला जाण्याचा आग्रह करत होता. शिवाय दहा टक्के कमिशन देऊन हा निधी आणावा लागेल असंही तो सांगत होता. दरम्यान काल आमचं मुंबईला जाण्याचं नियोजन ठरलं होतं. त्यासाठी पहाटे पाच वाजता मी केज येथील कळम चौकात आलो. त्यानंतर मी दत्ता तांदळे याच्या कारमध्ये बसलो. त्यावेळी दहा टक्के कमिशन देण्यासाठी मी सोबत दोन लाख साठ हजार रुपये घेतले होते. दरम्यान मुंबईकडे निघाल्यानंतर वाटेतच त्यांनी माझा दोरीने गळा आवळला, पण त्यांनी तितक्या जोरात आवळला नाही. मी दोन्ही हातांनी प्रतिकार केला, त्यामुळे मला काहीच झालं नाही. दरम्यान पाटोद्याच्या पुढे एक बंद पडलेला पेट्रोल पंप आहे, त्याच्या उजव्या बाजूला एक बंगला आहे. त्या बंगल्यात मला नेण्यात आलं. तिथं आधीच दोघे जण हजर होते. त्या तिघांनी मला मारहाण केली. त्यानंतर त्यांनी माझा डावा हात आणि डाव्या पायाला साखळी बांधली आणि पायात बेडीसारखी लोखंडी पट्टी ठोकून त्याला कुलूप लावलं. संध्याकाळपर्यंत बघू तुझं काय करायचं ते असं म्हणत त्यांनी माझ्या खिशातले पैसे काढून घेतले. त्यानंतर माझा मोबाईल काढून घेतला आणि फोनपेचा पासवर्ड विचारला. माझ्या फोनपेवर एकावन्न हजार रुपये होते. त्यानंतर मला बांधून तिघे नाश्त्यासाठी गेले. हीच संधी साधून मी आदळून आदळून पट्टी तोडली आणि भिंतीवरून उडी मारून पळ काढला. त्यानंतर शेता शेताने धावत पळत मी तांबा राजुरीत आलो. तिथल्या नागरिकांच्या मदतीनं मी एस पींच्या ऑफिसमध्ये आलो. दरम्यान याबद्दल अधिक बोलताना तांबा राजुरीचे सरपंच चंद्रकांत तांबे म्हणाले की इंगळे घाबरलेल्या अवस्थेत आमच्या गावात आले. त्यांच्या पायाला कुलूप व त्यांचे कपडे मळलेले होते. आम्ही त्यांची चौकशी केली असता त्यांनी घडलेला प्रकार सांगितला. त्यांची व्यथा ऐकून आम्ही त्यांना पाटोदा पोलिसात घेऊन जात होतो, मात्र ते पाटोद्याला येण्यास घाबरत होते, म्हणून त्यांना बीडच्या एस पी कार्यालयात घेऊन आलो. यावर तुम्ही पाटोद्याच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार का दाखल केली नाही असं माध्यमांनी इंगळे यांना विचारलं असता इंगळे म्हणाले की पोलीस हे किडनॅपर सोबत मॅनेज आहेत. मला किडनॅप केलं त्यावेळी किडनॅपरची गाडीच केज पोलीस स्टेशनमधून आलेली मी स्वतः बघितलेली आहे. शिवाय डिपार्टमेंट मॅनेज असल्याशिवाय या गोष्टी होत नाहीत, त्यामुळे पोलीस स्टेशनला तक्रार करून काय उपयोग? त्यामुळे मी बीडला एस पी ऑफिसला तक्रार करायला आलो असं इंगळे म्हणाले. दरम्यान ज्याप्रमाणे इंगळे केज पोलीस स्टेशन समोरून आपल्या अपहरण झाल्याचा दावा करत आहेत, तसं केज पोलीस स्टेशन येथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधील व्हिडिओ तपासले असता कोणत्याही प्रकारच्या वाहनातून अपहरण झाल्याचं परिसरात आढळून आलेलं नाहीये. दरम्यान या प्रकरणामध्ये वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या आदेशानुसार पुढील कार्यवाही केली जाईल आणि चौकशी अंती खरा प्रकार उघडकीस येईल असं पोलिसातील काही अधिकाऱ्यांनी माध्यमांना माहिती प्रतिक्रिया देताना सांगितली आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार इंगळे व तांदळे हे दोघेही मित्र असून दोघांनी मिळून काही वर्षांपूर्वी चंदन सावरगाव येथे एक मसाला उद्योगही सुरू केला होता, मात्र तो नंतर बंद पडला होता. त्यामुळे यातील काही आर्थिक व्यवहारांचा वाद होता का आणि त्या वादातूनच हा गुन्हा झालाय का या दृष्टीनेही सध्या पोलीस तपास करत असल्याचं समजतंय. म्हणजे आधीच मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे बीडमध्ये तणावाचं वातावरण असताना काल झालेल्या धक्कादायक प्रकारामुळे काल बीडमध्ये एकच खळबळ माजली. दरम्यान माझे पैसे घेऊन मला मारून टाकायचं होतं या उद्देशानेच त्यांनी मला उचललं होतं. शिवाय यात केज पोलीसही सामील असावेत असा आरोप अपहरण झालेल्या ज्ञानेश्वर इंगळे यांनी केला असून दुसरीकडे दत्ता तांदळे हे देखील पाटोदा येथील पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यास गेले होते असं माध्यमात असलेल्या बातम्यांमधून समजतंय. दरम्यान बीड पोलीस सध्या या घटनेचा चारी बाजूने कसून तपास करत असून ही घटना नेमकी कशामुळे घडली याचा उलगडा लवकरच होईल असं पोलिसांचं म्हणणं असल्याचं समजतंय. दरम्यान काल थेट पायाला कुलूप लावून त्याच अवस्थेत पोलीस अधीक्षकांच्या ऑफिसमध्ये आलेल्या ज्ञानेश्वर इंगळे यांच्यामुळे सगळीकडे एकच खळबळ उडालेली आहे. पण मंडळी, तुम्हाला या धक्कादायक प्रकाराबद्दल नेमकं काय वाटतं? इंगळे यांचं झालेलं अपहरण हा त्यांच्या व्यवसायामधील नफा तोटाचा विषय असेल की यामागे दुसरा काही उद्देश असेल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.